हिवाळ्यात हवेचा गुणवत्ता निर्देशांक खालावतो. त्याला अनेक कारणे आहेत. महत्त्वाचे म्हणजे आज राज्यात सर्वत्र विकासकाम होत आहे. त्याचा काही परिणाम प्रमाणात हा हवेच्या गुणवत्ता निर्देशांकावर होतो. ही वास्तविकता आहे. पण ते नियंत्रणात आणि नियंत्रणाच्या बाहेर ते जाऊ देणार नाही, अशी ग्वाही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी गुरुवारी ठाण्यात बोलताना दिली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी ठाणे पूर्व कोपरी येथील सामूहिक सांडपाणी जलशुद्धीकरण यंत्रणेला गुरुवारी भेट दिली. या भेटीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी महापालिकेच्या जलशुद्धीकरण प्रकल्पाबाबत समाधान व्यक्त केले. मात्र आज ठाणे शहर वाढत आहे. त्याचा विस्तार होत आहे. त्यानुसार या जलशुद्धीकरण प्रकल्पात वाढ होण्याची शक्यता असल्याचे मत कदम यांनी व्यक्त केले. तसेच ठाणे शहरातील हवेचा गुणवत्ता निर्देशांक उत्तम राखण्यासाठी ठाणे महापालिका सक्षमपणे काम करत आहे. त्यांच्याकडे उत्तम अशी यंत्रणा कार्यरत आहे. विशेष म्हणजे महापालिकेच्या मार्फत हवेच्या प्रदूषणास जे कारणीभूत विषय ठरतात त्यांच्या कारवाई केली जात असल्याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले.
Yes sir. Even sir, builders पण घेऊ शकतात. बोरिंग मार्फत जर आमचं पाणी आम्ही त्यांना द्यायला द्यायला लागेल, पण बोरिंगमधलं ते आमचं पाणी घेत नाही. या ते जर रियूज करतात सर, खूप चांगलं आहे तरी पाणी सर.
तसेच ठाणे शहरात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत आहे.
सर, कॉस्ट करता sir, we are ready to the negotiate for that, sir, but they should come.
याबाबत पत्रकारांनी सिद्धेश कदम यांच्याकडे विचारणा केली असता जर कुठेही नियमबाह्य वृक्षतोड होत असेल तर ती चुकीची आहे व त्यावर कारवाई करण्यात यावी.
Sir, actually आम्ही थर्टी सेवन पैसा कोट केली होती, पण सर, एन एम सीमध्ये सर ऑलरेडी एक ॲग्रीमेंट झालं आहे एम एल सोबत, तर अठरा का एकवीस झालेलं होतं एटीन पैसा. We are ready for that also.
सर्वप्रथम मागच्याच आठवड्यामध्ये, मागच्या महिन्यामध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये आयुक्तांसोबत एक बैठक झालेली. त्या बैठकीच्या अनुषंगाने आज ठाण्यामध्ये जे त्यांचं सिवरेज ट्रीटमेंट प्लांट आहे, एस टी पी प्लांट एकशे वीस एम एल डीचं, तिथे एक धावती भेट दिलेली आहे. प्रामुख्याने आज फक्त ठाण्यामध्येच नाही तर मुंबईमध्ये सुद्धा माझ्या व्हिजिट झाल्या. प्रमुख विषय होता जो ए क्यू I संदर्भात, पण त्याच अनुषंगाने आता पुढची व्हिजिटसुद्धा आहे. पण आज इथे एस टी पी प्लांट पाहिल्यानंतर एक चांगला इथे S T P plant run होत आहे ते आपण पाहिलं. आपण सगळ्यांनी पाहिलं की आपण लाईव्ह मासे त्या पाण्यात ट्रीट केल्यानंतर आपण तेथे त्याच्यामध्ये पाहिलेत. त्याचबरोबर पाणी टर्शरी ट्रीट करून म्हणजे फायनल ट्रीटमेंट करून ते शुद्ध पाणी तयार इथे होतं आहे. म्हणून खरोखरच ठाणे महानगरपालिकेचं मी अभिनंदन करेन. पण नक्कीच ह्याच्यामध्ये अजून हे वाढीव करण्याची गरज आहे. ठाणे शहर वाढतंय, जसं मुंबई शहर वाढतंय तसं ठाणेही पूर्ण शहर जिल्हाही वाढतोय, म्हणून अजून ह्याच्यामध्ये आपण काही इम्प्रूव्हमेंट करू शकतो इन टर्म्स ऑफ कपॅसिटी, त्या अनुषंगाने आम्ही त्यांना रेकमेंड केलेलं आहे. ए क्यू I संदर्भात मी सगळ्या माध्यमांना एकच विनंती करेन की आपण कुठलीही बातमी करताना, कुठलीही न्यूज करताना आपण ठाणे महानगरपालिका असो किंवा मग एम पी सी बी असो, एकदा आमच्याशी शहानिशा करा.
अ, बऱ्याच वेळा काय होतं की आपण कुठली तरी कुठून डेटा आणता आम्हाला माहीत नाही, पण जो अधिकृत डेटा आहे, जो C P C B central pollution बोर्डच्या माध्यमातून जो डेटा पूर्ण देशामध्ये जो डेटा होतो तोच डेटा व्हॅलिड आहे. आणि जर त्या डेटामध्ये जर कुठेही आढळलं की ए क्यू I level म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स पूर्ण राज्याचा, ठाण्याचा किंवा मुंबईचा कुठेही वाढलेलं दिसलं तर ठाणे महानगरपालिका असो किंवा मुंबई महानगरपालिका असो, हे सक्षम आहेत त्यांच्या स्तरावर कारवाई करण्यासाठी. आणि नक्कीच ठाणे महानगरपालिका म्हणून त्यांचे आयुक्त राव सर आणि त्यांचे सगळे पदाधिकारी, सगळे अधिकारी वर्ग हे हे ती एअर क्वालिटी इंडेक्स आपला एवढा अ, खराब नाही झाला पाहिजे आणि तो कंट्रोलमध्ये राहिला पाहिजे, त्या अनुषंगाने ते काम करतात.